Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
सर्वप्रथम आदिवासी पारधी महासंघाच्या वतीनं जी बैठक घेण्यात आली धाराशिव येथे आणि आदिवासी पारधी महासंघाचे सर्वासर्वी आप्पासाहेब साळुंकेंनी आणि सर्व जिल्हाध्यक्षांनी महाराष्ट्रातल्या आणि महासचिव साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे तो विश्वासाला 100% मी खरा उतरेन आणि समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 100% नाही 1000% प्रयत्न रात दिवस करण्याचा संकल्प राहील.
समाजाला काय संदेश द्याल आपण?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आदिवासी पारधी महासंघाला जी गळती लागली किंवा आदिवासी पारधी समाजाला कुणी जवळ करत नव्हतं, त्यांना आम्ही जवळ करण्यासाठी 100% त्यांना भानावरच आणू आणि आदिवासी पारधी महासंघाला मुख्य प्रवाहात आणल्याशिवाय राहणार नाही.
आदिवासी पारधी महासंघ सर्वात मोठी संघटना आहे, सर्वांसाठी काम करते आहे. शक्य नव्हतं इतक्या लांब प्रवास करणं आपला प्रदेशाध्यक्ष पदाचा. काय भावना आहे, काय वाटतंय?
सगळ्यात आनंदाची बाब की मी जसं सुरुवातीला 2000ला एक सदस्य झालो आणि 2024ला सर्व सोयी माझे आप्पासाहेब साळुंके साहेबांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि मला एक खरं वाटतं की सगळ्याच जिल्हाध्यक्षांनी आणि प्रदेशच्या सर्व कार्यकारिणींनी पारधी समाजाने एकजुटीनं काम केलं आणि ती काम केलेल्याचं फलित म्हणून मला हे भावना मला आता व्यक्त कराव्या लागतात की मी थेंबे थेंबे तळे साचे आणि सर्वांसाठी मी काम करीन एवढंच बोलतो.
आपण जिल्हाध्यक्ष असताना आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक शासनाच्या विविध योजना आणल्या, आपण यशस्वीरित्या त्या पार पाडल्या. राज्यामध्ये ह्या योजना आपण राबवणार आणि कशी आपलं नियोजन असेल या संदर्भात?
सुरुवातीला धाराशिव जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नीती आयोग असेल, विशेष पारधी पॅकेज असेल, स्वाभिमान सबळीकरण असेल, सगळं कोटीवरच आहे. एवढ्या मोठ्या योजना भरून उस्मानाबाद जिल्ह्याला राबवल्या, धाराशिव जिल्ह्याला. तसंच यापुढं जरा तुटपुंजे जो फंड यायचा त्याच्याऐवजी पूर्ण महाराष्ट्राला लागू होईल आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ह्या योजना कशा राबतील त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करणार.
Thank you.
जमीन आपले जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब डॉक्टर सचिन ओंबासे साहेब यांनी मोलाचं सहकार्य केलं आहे आणि प्रत्येक वेळेस पारधी समाजाला जवळ घेण्याचा प्रयत्न केला आहे. पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी खरोखरच एखादा जिल्हाधिकारी माझ्या आणि माझ्या समाजाच्या आयुष्यामध्ये जसा धाराशिवला आला तसं सर्वच जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये असेच जिल्हाधिकारी यावेत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हो, 100% त्याच्याबद्दल दुमतच नाही. मी आता धाराशिव जिल्ह्याचा नाही, मी महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राचं नेतृत्व जसं आप्पांनी माझ्यावर सोपवलं आहे त्याच धर्तीवर पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मी तसंच करेन. शिक्षणाचं राहिलं तर जसं मला कळालं की शिकल्याशिवाय पर्याय नाही, म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये सैनिकी शाळेमध्ये किंवा इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये, जसं उदाहरणार्थ जयदत्तांना क्षीरसागरची संस्था आहे बीडला, जसं पाटलांची संस्था आहे अकलूजला, जसं कोल्हापूरची संस्था आहे. उदाहरण एक द्यायचं सोपं झालं तर सुरुवातीची मी 125 विद्यार्थ्याची तुकडी पाचगणी येथे जाऊन सोडली, जिथं आदर्श विद्यालयामध्ये विलासराव देशमुख यांचे थोरले चिरंजीव शिकायला होते. त्या संस्थेमध्ये आदिवाशापैकी आमच्या पारधी समाजाचे 125 विद्यार्थी तिथं जे पोचले, त्या विद्यार्थ्यापैकी सन 2021-22ला पहिली बॅच 12वीची जी झाली, त्याच्यामध्ये 27 पोरं उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातले.
सुनील भाऊ,
उदाहरणार्थ पारधी आणि पोलीस, चोर आणि पोलीस असं समजलं जायचं, आता असं बोलणं योग्य नाही. त्याची दरी कमी करण्यासाठी स्वर्गीय आर आर आबांनी जी एक कल्पना सुचवली होती 20-20 मॅचेस घेण्याची, ते क्रिकेट मॅचेसची, तर ते क्रिकेट मॅचेसचे अनामी राय आणि आमचे आप्पासाहेब हे होते व्यवस्थापक आणि मी कॉर्डिनेशन ज्याला म्हणतो, ऑर्गनायझर सगळं करणं, इकडं कॅप्टन आर आर आबा होते आणि इकडं म्हणजे असं एवढं सुंदर होतं DY पाटीलवर. त्याच्यामुळं कुठंतरी पोलिसांना एकदा बघण्याचा दृष्टिकोन पारधी समाजाला तो बदलावा ह्याच्यासाठी आमची प्रखर भूमिका होती. जसं उदाहरणार्थ पुणे इथं यशदामध्ये IAS IPSचं ट्रेनिंग दिलं जातं वेगळ्या वेगळ्या प्रकारे. यशदालाच पोलिसांनी ट्रेनिंग द्यायचं की पारध्यांना कसं धरायचं. उदाहरणार्थ कोम्बिंग ऑपरेशन, एक सुनील काळेचं जर घर इथं असेल तर एका घरासाठी यायचे नाही ते पोलीस, 100 घराला येडा मारायचे, 500 म्हणजे 500 पोलीस आणायचे, 50 गाड्या करायच्या आणि दिसल त्याला वेठीस धरायचं. एक गुन्हेगार, माझं एकच ते बी मत आहे की मी जर चोरी करत असेल तर माझा कसाही फोटो तुम्ही छापा, परंतु सगळ्या वस्तीला आणि सगळ्या आमच्या पिढीला वेठीस धरू नका, लूटमार करू नका, लूटमार थांबवा.
या जिल्ह्यात
आदिवासी पारधी बांधवामध्ये युवकांची संख्या फार मोठी आहे, शिक्षणाचं प्रमाण अत्यल्प आहे आणि ह्याच्यामध्ये रोजगार मिळत नाही. नोकरी तर म्हणजे थोडंसं दूरवरचीच बात, परंतु आदिवासी विकास विभागाचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि आत्ताचे सेक्रेटरी वाघमारे साहेब ह्या दोघांनी एक सुंदर अशी कल्पना केली की सुनील, ज्या लोकांवर खोटे गुन्हे असतील आणि खोट्या गुन्ह्यामुळं कॅरेक्टर निघत नाही, कॅरेक्टर न निघाल्यामुळं एखादा परमिटचा रिक्षा घेता येत नाही, त्यांना आपल्याला देता येत नाही, तर ई रिक्षा जो आहे, जो इलेक्ट्रिकवर चालतो, त्याला परमिटची आवश्यकता नाही, त्याच्यामुळे त्याला कॅरेक्टरची आवश्यकता नाही. त्यामुळे हा रिक्षा आपल्याला रोजगार म्हणून त्यांना चांगली संधी आहे. आणि लाईट म्हणजे दिवसातून 2 युनिट जळते, 2 युनिट म्हणजे दिवसातून त्याचा खर्च लय लय झालं तर 20 ते 30 रुपये खर्च होतो, परंतु 800-900 रुपये तो रोजगार घेऊन येऊ शकतो. आणि मी त्यांना एवढं बी सांगितलं की आमच्या हाताला जर काम मिळालं आमच्या हाताला, तर आम्हाला दुसरे उद्योग सुचणार नाहीत. जर का मी आज रिक्षा घेऊन गेलो मार्केटमध्ये, ST स्टँडवर किंवा गावामध्ये, तर मला कुणीही कुण्या जातीचा आहे म्हणून विचारणार नाही. दिवसभराची कमाई म्हणून 1000-1200 रुपये जर मी घरी घेऊन आलो समजा, तर मी दिवसभर काम केलेलं असेल आणि दिवसभराची कष्टाची भाकरी जर मी घेऊन येत असेल, तर पुन्हा मला दुसरे उद्योग सुचायचे काही संबंधच नाही.
धन्यवाद.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महायुती सरकार पीडित महिलांच्या न्यायासाठी कटिबद्ध. महिलांवरील अत्याचाराची प्रकरणे तडीस नेणार. पीडितांच्या संदर्भात वेगाने होणार तपास. पीडितांना न्याय मिळण्यास.